हे बघा व्यवस्थित ह्या कडीचे त्या कडीला तास उगवले पेरलेलं आणि एकदम छान असं दिसायला लागले. हे सोयाबीन आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजचा ब्लॉग हा स्लॅबवरून नाही तर आज डायरेक्ट गावात जाऊन शूट करणार आहे, कारण मनातली थोडी थोडी भीती कमी व्हायला लागली, त्यामुळं आजचा ब्लॉग हा खास असणार आहे. फक्त ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर चला आज आपल्या गावातल्या चौकातूनच ब्लॉग स्टार्ट करूया. चला तर मंडळी, आत्ता सकाळचे 9:45 वाजलेत आणि वातावरण आज जरा चेंज झालंय. आज आभाळ पण आलंय आणि सकाळी सकाळी वारं खूप सुटलंय. तर हे आमच्या गावचं दृश्य आहे. गावात एसटीची सोय नाही, इथं प्रवासी थांबलेत ऑटोची वाट बघत.
आमच्या गावात असा दुष्काळ आहे म्हणा वाहनाचा.
दुष्काळ नाही आमच्या गावात, खूप आटू
ऑटो पाणी सगळं हे पाणी सोडतंय. 10 दिवस झाला आज पाणी सोडलंय.
आणि लाईट नसल्यावर कसं तुमच्यात हे करावं सांगा मला, कसं सोडावं?
तुला कळत नाही का रोज पाणी सोडायचं?
कोण म्हणलं नव्हती म्हणून?
कोण म्हणलं लाईट नव्हती?
कोण म्हणलं?
कोण म्हणलं लाईट नव्हती?
मी म्हणतो फाल्ट होता.
फाल्ट
तो फाल्ट होता आम्हाला पैसा.
कुठं होता फॉल्ट?
फाल्ट होय, दाखवायचा का कुठं होता ते?
या का मग खांब्यावर, या का मग खांब्यावर लाईट येऊ द्या मग खांब्यावर.
चला मग खांब्यावर.
मंडळी, हे आमचं ऑटो स्टॉप आहे. एकच ऑटो आहे, दोन गेलेत शाळेत लेकरं घेऊन, त्याच्यात एक पॅसेंजर आहे.
नाही ड्रायव्हर म्हण की.
पॅसेंजर नाही, ऑटोचा ड्रायव्हर आहे. गावात सगळे सामसूम दिसायला लागले. हे एक, मी एक आणि हे एक असे मिळून तिघ जण हिंडायला आम्ही रस्त्याने. तिचं काम चालू आहे. भिंगात बघायला लग्न आहे याचं 8 दिवसात, त्याच्या लग्नाला एक जावं लागन. तर वातावरण छान दिसायला लागले आज, ऊन नाही काय नाही, फक्त वारं सुटलंय. तर मंडळी, आत्ता आंघोळ वगैरे सगळं झालंय, एक चक्कर पण मारून आलोय बाहेर जाऊन चौकामध्ये. आता जे मेन काम आहे जेवण ते राहिलंय, तर चला आता जेवण करायचंय, घरात कुणीच नाही. तर आता मी घराच्या मेन दरवाजामध्येच उभा आहे, जास्त वेळ नाही लागणार मला आतमध्ये जायला.
आई गेली बाजारला, बायको गेली धुवायला, कुणीच नाही घरात आता, लेकरं पण शाळेत. आता मीच आहे. इथं आहेत शेंगा, इसमें हे चावल म्हणजे भात, त्याच्यात आहे वांग, डाळ वांग. आणि आज चपात्या नाहीत, भाकरीच आहेत, त्याच्यामुळे हे झाकून ठेवायचं, फक्त भात आणि भाजी खायची. तर या जेवायला. घरात पूर्ण शांतता आहे, लेकरं ते सगळे गेल्यामुळं शाळेमध्ये, बायको धुवायला गेल्यामुळं घरात असं एक म्हणजे चांगलं वातावरण निर्माण झालं आहे. तर सुरुवातीला परात वगैरे बघतो, इथं भांडी ठेवलेत. हो, परत भाजी घेण्यासाठी पळी वगैरे कुठं मला इथं दिसत नाही, पण पाणी पिण्यासाठी तांब्या घेतो. तर ह्याच्यात हुडकीत बसावं लागणार आहे, पळी कुठं आहे भाजी वाढायची. आयो, तर पळी काही गवसन आहे, तोपर्यंत उलतण्यानंच भाजी घेतो. तर भेटू जेवण झाल्यानंतर. आता टाईम झाला आहे दुपारचा 12:45 वाजला आहे, 12 वाजून 45 मिनिट झालेत भरती आणि ऊन पडलंय कडक. सकाळी सकाळी पावसाचे थेंब येऊ लागले, वाटलं पाऊस येईल, पण थोड्याच वेळानंतर वार भयानक सुटला आणि सगळं आभाळ पळून गेलं. तर पावसाचा काही आता नामोनिशान नाही. तर वातावरण खूप मस्त झालंय, तुम्हाला दाखवतो. तर हे पाहू शकता, घराच्या स्लॅबवरून मी दाखवायला लागलोय, किती छान ढगं उतरलेत आणि नंबर 1 वातावरण तयार झालंय. तर मंडळी, गावामध्ये लाईट आली. लाईटीचा टायमिंग 11 वाजता आहे, पण आज जरा उशिरा आली, 12, 12:30 वाजता लाईट आली आज. तर हे अशा प्रकारे आता व्ह्यू तयार झाला आहे. दररोज उठून व्हिडिओ काढणं हेच आपलं काम झालं आहे. प्रत्येक व्हिडिओ मी म्हणजे दररोजच्यापेक्षा नवीन काहीतरी खास करण्याचा प्रयत्न असतंय आपला. एक मनामध्ये अशा व्हिडिओ जाईल एकतरी व्हायरल म्हणून दररोज कंटिन्यू व्हिडिओ टाकीत राहणं हे एक मी ठरवलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्या व्हिडिओचे मेन कॅरेक्टर ladu आणि बाबा. बाबाची अजून शाळा सुटली नाही, ladu आलाय खाली आहे, तो झोपलाय. तर चला आता जातो मी खाली. तर स्लॅबवरून खाली आल्यानंतर घरातलं असं वातावरण आहे आणि बाहेर मस्त उन्हाची चटक पडली आहे. आभाळ तर काही नाही, फक्त ढगं दिसायला लागलेत निळे. इकडं बायको झंपर कट करायला लागली आहे आणि इकडं मस्त फॅन चालू आहे. लाड्या आणि वडील झोपलेत दोघं पण. शाळेतलं दप्तर आणून असं टाकलंय वाघानं. पाण्याची बॉटल इथं आहे. तर चला आज लाडूला दवाखान्यात घेऊन जायचंय. लाड्याला आमच्या ताप आली आहे. ताप आली आहे, जायचं दवाखान्यात. औषध पितोस का? काय पितोस? औषध पितोस? कुठं आली आहे ताप? तिथं आली आहे. बर, कपडे घालायचेत का ना का मग? घाल मग पटपट घाल म्हणा. तू जम्पर शिव, मी पुण्याच्याला येतो. उद्याच्याला जाऊ ना आपण, उद्याच्याला जाऊ. आता पाऊस येतो या. हां, काय म्हणलास की? काय काय दुखायले? हां, काय दुखायले? काय दुखायले? ताप आली या?
वा, बघू दे बरं ताप आले का? इकडे बरं, इकडे बरं, इकडे बरं, इकडे.
जाय बरं दादा इकडे.
इकडे पळ.
बघू दे बरं दादाला ताप आली का. टाकून देत आले आले. होय, उचल दे. त्याची जागा कुठं आहे तिथे व्यवस्थित नीट ठेवून दे. काय? हां, काय शिकवले आज? आज काय शिकवले? तोंडात बोटं घालून नीट व्यवस्थित उभा टाक. हात नीट कर.
एक दोन.
किती बसतोवर दररोज एक दोनच शिकवली शाळेत? एक दोनच?
आम्हाला.
अ आ इ ई शिकवी ना? हां, ABCD म्हणा, ABCD.
A B C D E F G H J I
I गेलं. जे हात नीट कर की तसं काय येड्यावानी करलास.
J J
हां के हां हातपाय धुवा, हातपाय धुवा आणि चला ABCD शिकवितो.
K
हां चला, लाईट आली आता, चला धुवा हातपाय जा मध्ये. तर मंडळी आत्ता 4:30 वाजलेत. आमची आई गेली ती शेवया वळायला. शेवया वळून आल्या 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 बनवाय चालू केल्यात. पाणी ठुलंय शेगडीवर, वरी गेल्या वाळू घालायल्या. चला दाखवतो. वरी आल्या आल्या सगळ्यात आधी नजर आभाळाकडे जाते. बघा कसं काळं जर झालंय, पण पावसाचा पत्ता नाही, नुसतंच आभाळ यायले दररोज. आणि वारं, लाईट आहे अजून. आणि आता तुम्हाला शेवया दाखवतो कसा आहे माल. वळून आणल्यात दुसऱ्या गावाहून. आमच्या आईला शेवया, पापुड्या, कुरवड्या ह्यातच नाद आहे जास्त. आई किती पैसे घेतले ह्याला?
120.
120 रुपये. आपण ते आणलेले झाले का?
झाल्या त्याला काय दिल्या थोड्या महादेवीला नेल्या डबाभर.
हां, ह्याला आमच्या इकडं गावरान भाषेत बुटुळे बी म्हणतेत, शिकलेले शेवया बी म्हणतेत. तुमच्या इकडं काय म्हणतेत कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी शेतात आलो होतो, थोडं काम होतं म्हणून आता चालू होतो जस्ट. तर आज पेरलेलं म्हणजे सगळं दिसायला लागलं व्यवस्थित एकदम. ह्या कडीचे त्या कडीला उगवलंय, कुठं कुठं पातळ झालंय. आणि आभाळ आभाळ तुम्हाला दाखवतो. तर हे पाहू शकता आभाळ सगळं काळं झर झालंय आणि ह्याच्यामध्ये वारं सुटायलंय ह्याच्या आईला. ह्या वाऱ्यामुळं पाऊस काही पडत नाही असं मला वाटायला लागलंय. तर हे बघा व्यवस्थित ह्या कडीचे त्या कडीला तास उगवलंय पेरलेलं आणि एकदम छान असं दिसायला लागलंय. हे सोयाबीन आहे. वारं खूप सुटलं इकडे रानात. आणि हे कडूळ आहे, कडूळ पण एकदम मस्त उगवलंय. पेरलेलं तेवढं व्यवस्थित उगवलंय, आता फक्त कमी आहे ती पावसाची. बिचारा कधी पडतंय काय माहिती. तर मंडळी आता आमची बाय आंब्याचा खार घालायली आहे लोणचं.
खाला लागत आहे की.
तूच फोडलीस ही आंबी?
नाही मग मला कशी फोडायची.
पुन्हा फोडली मग?
तिनेच फुल देते नाही तिने.
मला दिला ह्याच्यात घातलेला.
नातू आहे नातू. मला आणले तर बुटवे खाला तू.
टाके त्याच्यात.
पिऊ दे नको बाबा.
जाऊ का?
हो.
का माऊ मध्ये शाप केलंय की ते आवताना आपटीलं काय ते?
नाही, हातानं केलंय. आऊत कसं आवरल बाबा.
चला जाऊ का मग?